मित्र हो, हल्ली बऱ्याच लोकांची तक्रार असते, डॉक्टर माझ्या गुडघ्याच्या खालचे जे पाय आहेत, खास करून पिंढऱ्या म्हणजे पोटऱ्या ज्या आहेत त्या सतत दुखतात, प्रचंड वेदना होतात, जड पडतात, गच्च पडतात. कधी कधी तर असं वाटतं की जणू काय की माझ्या पायाला कोणी दगड बांधलाय. आग पडते, बधीरपणा येतो, मुंग्या येतात, काही वेळेला थोडं जरी चाललं तर लगेचच पाय गळून येतात, लागलीच बसावं लागतं. मग याच्यासाठी ते बऱ्याच प्रकारची औषधं, गोळ्या, इंजेक्शन करतात, मलम लावतात, औषधं चोळतात, तेल लावतात, काही केल्या त्यांचा हा त्रास कायमस्वरूपी दुरुस्त होतच नाही. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा सगळा त्रास अतिशय चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या एक नया पैसा खर्च न करता घरच्या घरी दुरुस्त होण्यासाठीचे 7 सोपे शास्त्रोक्त व्यायाम आणि 7 सोपे शास्त्रोक्त घरगुती उपाय सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा आणि त्याच्या मागचं शास्त्र समजून घ्या. अजून एक विनंती असेल, चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, सगळ्यात सुरुवातीला आपण समजून घेतलं पाहिजे की पाय किंवा पिंढऱ्या पोटऱ्या दुखण्यामागचं नेमकं कारण काय. तुम्ही म्हणाल आम्हाला कारण सांगत बसू नका, आम्हाला डायरेक्ट उपाय सांगा आणि मोकळं करा, पण मी तसं अजिबात करणार नाही. त्याचं कारण असं आहे, जेव्हा तुम्हाला एखाद्या आजाराच्या मागचं कारण लक्षात येतं आणि ते कारण तुम्ही लक्षात आल्यानंतर प्रामाणिकपणे दुरुस्त करण्याचा प्रयत्न करता तेव्हा तुमचा आजार मुळासकट निघून जातो. म्हणून तुम्हाला या पाय किंवा पिंढऱ्या दुखण्यामागची कारण समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर याच्या मागे 7 मुख्य कारण आहेत, थोडक्यात सांगतो मी तुम्हाला. एक नंबरचं कारण आहे ते म्हणजे तुमच्या स्नायूमध्ये कुठेतरी गडबड होणं. हा जो स्नायू आहे, काफ मसल, सोलियस मसल जी असते हे अत्यंत महत्वाची असते. दुसरं हृदय आपण त्याला म्हणतो. ह्या स्नायूमध्ये कुठेतरी गडबड झाली म्हणजे याच्यामध्ये इलेक्ट्रोलाइट म्हणजे सोडियम किंवा पोटॅशियमचा इम्बॅलन्स झाला, असमतोल झाला, याच्यामध्ये पाणी कमी पडलं, शरीराला पाणी कमी पडलं किंवा शरीरामध्ये उष्णता खूप वाढली, वात खूप वाढला किंवा तुमच्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये जास्त उष्णता, गरमी असेल किंवा तुमच्या शरीरावरून जास्तीचा घाम जात असेल, अशा वेळी देखील हे दुखतात किंवा इथं गोळा यायला लागतो. दुसरं महत्वाचं कारण आहे ब्लड सर्क्युलेशन मध्ये कुठेतरी प्रॉब्लेम येणं. ब्लड सर्क्युलेशन मध्ये काही प्रॉब्लेम आला तर इथं रक्तप्रवाह व्यवस्थित पोहोचवला जात नाही आणि स्नायूंना जेव्हा रक्तपुरवठा व्यवस्थित होत नाही तेव्हा त्यांना ऑक्सिजन आणि पोषण व्यवस्थित मिळत नाही आणि लगेचच ते दुखायला लागतात किंवा अशा प्रकारचे त्रास आपल्याला व्हायला लागतात. तिसरं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे न्यूरोलॉजिकल. जर तुम्हाला सायटिका नावाचा आजार झाला असेल, सायटिक नर्व कुठेतरी दबली असेल किंवा कुठल्या वर्टिब्रा म्हणजेच मणक्यामध्ये काही दबलं असेल, डिस्क बल्ज झाली असेल, कॉम्प्रेशन झालं असेल, नस दबली असेल तर त्याच्यामुळे देखील होऊ शकतं.
किंवा डायबिटीस या आजारामध्ये डायबिटिक न्यूरोपॅथी तुम्हाला झाली असेल तर त्याच्यामुळे देखील हा त्रास तुम्हाला 100% उद्भवतो. चौथं महत्वाचं कारण आहे, जर तुम्ही जास्तीच्या प्रमाणामध्ये चालत असाल, पळत असाल, धावत असाल, उठबस जास्त करत असाल किंवा उड्या मारण्याचा काही वर्कआउट करत असाल तर याच्यामुळे देखील तुमच्या पिंढऱ्या किंवा हे पाय दुखण्याची शक्यता जास्त वाढते. पाचवं महत्वाचं कारण आहे ती म्हणजे तुमच्या पायामध्ये चुकीच्या प्रकारची चप्पल किंवा बूट असणं. बऱ्याच जणांच्या चपला किंवा बूट वजनाने जड असतात, त्यांचं जे सोल आहे ते खूप कडक असतं, मऊ अजिबात नसतं, त्याच्यामुळे कम्फर्ट वाटतच नाही. किंवा काही जण खूप सैल किंवा खूप गच्च चपला घालतात, तर काही महिलांना उंच टाचेच्या चप्पल किंवा बूट सँडल घालण्याची खूप सवय असते किंवा फॅशन असते, तर त्याच्यामुळे देखील अशा प्रकारच्या वेदना आपल्याला व्हायला लागतात. आणि सहावं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे बऱ्याच लोकांना तंबाखू, बिडी, सिगारेट, मावा, गुटखा किंवा दारूचं व्यसन असतं, त्याच्यामुळं त्यांच्या रक्तवाहिन्या कुठेतरी अरुंद होतात, ठिसूळ होतात, कडकपणा येतो आणि त्याच्यामुळे रक्तपुरवठा पायाच्या स्नायूंना होत नाही किंवा तिथं असलेला रक्तपुरवठा पूर्णपणे चांगल्या प्रकारे शरीराच्या वरच्या भागाकडे, हृदयाकडे घेऊन गेला जात नाही. त्यामुळे तिथं अनावश्यक रक्त साचायला लागतं आणि तिथं काही दूषित घटक तिथं जमा व्हायला लागतात, विषारी घटक जमा व्हायला लागतात, टॉक्सिन्स जमा व्हायला लागतात आणि त्याच्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. तर ही झाली 6 मुख्य कारणं. आता ह्या तुमच्या पायदुखीचं किंवा पिंढऱ्यादुखीचं कारण कुठलंही असू द्या, मी सांगितलेल्या 7 शास्त्रोक्त व्यायामाच्या आणि 7 शास्त्रोक्त उपायाच्या माध्यमातून हा तुमचा त्रास 100% कमी होण्यासाठी मदत होणार आहे नैसर्गिकरित्या, तेही कुठल्याही दुष्परिणामाशिवाय. सगळ्यात सुरुवातीला पाहूया आपण 7 सोपे व्यायाम प्रकार कुठले आहेत. तर काही व्यायाम प्रकार तुम्हाला निवांत झोपून करायचे, काही व्यायाम प्रकार तुम्हाला उभं राहून खुर्चीच्या सपोर्टनी करायचे. त्यामध्ये पहिल्यांदा आपण बघणार आहोत झोपून करायचे सोपे व्यायाम प्रकार. याच्यामध्ये काय करायचंय, सगळ्यात सुरुवातीला आपल्याला तर हे व्यायाम प्रकार सुरू करण्याच्या अगोदर थोडंसं काय करायचंय, वॉर्मअप करायचंय, जेणेकरून आपल्याला हे सगळे व्यायाम खूप चांगल्या प्रकारे करण्यासाठी मदत होणार आहे. कुठलीही अडचण येणार नाही, दुखणार नाही, वेदना होणार नाही, स्प्रेन बसणार नाही, पीळ बसणार नाही, आखडणार नाही. तर याच्यासाठी काय करायचं आपल्याला, सगळ्यात सुरुवातीला अशा पद्धतीनं झोपून जायचंय. झोपल्याच्या नंतर आपल्या ज्या मिचक्या आणि गुडघे आणि मांड्या ज्या आहेत त्या अशा पद्धतीनं आपल्याला जमिनीवर आदळायच्या. कशा आदळायच्यात, पहिल्यांदा आपल्याला अशा पद्धतीनं हा पाय आदळायचा आहे एक 10 वेळा मोजून, त्याच्यानंतर विरुद्ध पाय 10 वेळा मोजून करायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 किंवा 20 वेळा करायचं असेल तर 20 वेळा करू शकता, नो प्रॉब्लेम. आता वेळेचा आपल्याकडे अभाव आहे त्याच्यामुळे मी थोडक्यात सांगतोय, तुम्हाला परत रिपीट करायचं असेल तर व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला ते रिपीट करायचं आहे. अशा पद्धतीनं एक पायाने झालं, दुसऱ्या पायाने झालं, आता दोन्ही पाय सोबत आपल्याला करायचे आहेत. ददडंग डांग चिक ददडंग डांग चिक ददडंग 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 ददडंग.
ददडंग डांग ददडंग डांग ददडंग डांग ददडंग डांग ददडंग डांग ददडंग डांग ददडंग. मजा यायला लागली ना? ओके, येणार मजा 100%. तुमचा हा त्रास कमी होणार माऊली, मी सांगतो तुम्हाला. तुम्ही फक्त करा, सहन होईल असं करा, जास्त दुखणार नाही, वेदना होणार नाही, पीळ बसणार नाही, अवघडणार नाही. अशा पद्धतीने तुमच्या तुमच्या शरीराच्या सहनशक्तीनुसार हे करायचं आहे. हा झाला पहिला वॉर्मअप. आणि दुसरा जो वॉर्मअप आहे तो काय करायचा, अशा पद्धतीने तुमचे हात तुमच्या छातीवरती ठेवा आणि तुमच्या जे पायाचे पंजे आहेत ते आत खेचा तुमच्याकडं, त्याच्यानंतर पूर्णपणे बाहेर 10 वेळा. 1 रामकृष्ण हरी, 2 रामकृष्ण हरी. ये नंबर 1 काम होणार आहे. बघा तुम्ही करून बघा. तुमच्या असं करताना मध्ये आत खेचत असताना तुमच्या पिंडरीला बघा स्ट्रेच मिळतो, ताण मिळतो, मांडीला किंवा गुडघ्याच्या पाठीमागं मिचकीला ताण मिळतो आणि तिथं रक्ताभिसरण सुधारण्यासाठी मदत होते. रक्ताभिसरण सुधारलं की पोषण होतं, शोषण चांगलं होतं, त्या ठिकाणी ऑक्सिजन चांगला पोहोचतो आणि हा त्रास कमी होतो. हा झाला काय वॉर्मअप. हे दोन वॉर्मअप तुम्हाला फक्त करायचे जास्त. आता आपण प्रॉपर व्यायाम बघायला सुरुवात करू. तर सगळ्यात पहिला व्यायाम प्रकार आपल्याला काय करायचा आहे, अशा पद्धतीने उशी घ्यायचे आपल्या पायाच्या खाली, मधोमध तुमचा जो गुडघा आहे गुडघ्याच्या पाठीमागच्या बाजूला अशा पद्धतीने ही उशी घ्यायची आहे. तुम्हाला सहन होईल अशा पद्धतीने कम्फर्टनुसार ती ठेवायची आहे. ठेवल्याच्या नंतर काय करायचंय तुम्हाला, हा पाय जो आहे तो तुम्ही दुमडू शकता किंवा सरळ ठेवू शकता. आता हा पाय आपला काय करायचा, गुडघ्यातून वर उचलायचा आहे हळूहळू. हे बघा, हे अशा पद्धतीनं, हे अशा पद्धतीनं उशी सरकणार नाही याची काळजी घ्यायची, व्यवस्थितच ठेवायची अशा पद्धतीनं. हे बघा, आणि घेतल्याच्या नंतर आपले जे पंजे आहेत ते परत आपल्या शरीराकडं खेचण्याचा प्रयत्न करायचा. तुम्हाला दिसायला लागले, हे बघा, हे अशा पद्धतीने. थोड्या वेळ ह्या पोझिशन मध्ये थांबा, परत पूर्वस्थितीमध्ये या, पंजा आधी सरळ करा आणि मग हळूहळू पाय खाली टेका. 5 वेळा 10 वेळा मोजून हे करायचं. काय करायचंय, हे बघा, हे अशा पद्धतीनं वर घ्यायचं. वर घेतल्याच्या नंतर हे असे पंजे आपल्या आत ओढायचे. उशी बरोबर गुडघ्याखाली बसली पाहिजे, कम्फर्ट वाटलं पाहिजे, अवघडून न गेलं पाहिजे. बघा, चुकीचं करू नका, चुकीचं केलं तर वेगळंच होऊन बसते. त्याच्यामुळे काळजीपूर्वक नीट लक्ष देऊन बघा, त्याच्या मागचं टेक्निक लक्ष देऊन ऐका आणि ते समजून घ्या. हे बघा, अशा पद्धतीनं केलं, हे 5 वेळा करायचे. त्याच्यानंतर विरुद्ध पायाच्या तिथं तुम्हाला घ्यायची आहे उशी. हे अशा पद्धतीनं तुम्ही ही घ्यायची आहे. हे बघा, हे विरुद्ध पाय. ओके, हा पाय थोडासा लांबून ठेवा किंवा असं केलं तरी चालतंय. बघा, <clears throat> हे हळू उचलायचं आहे, शक्य होईल तर उशी घसरणार नाही याची काळजी घ्या. पूर्ण पंजे आपल्या शरीराकडे खेचा, परत धरून ठेवा थोडा वेळ, पूर्वस्थितीमध्ये या. हे अशा पद्धतीनं खूप छान. परत करा 5 वेळा, 10 वेळा, तुम्हाला सहन होईल अशा पद्धतीने करा. पहिल्या दिवशी एका दिवशी जास्त करू नका. हे सरळ करा, पंजा आत धरून ठेवा, हळू खाली घ्या, परत वर उचला, पंजे आपल्याकडे खेचा, थोड्या वेळ धरून ठेवा, रामकृष्ण हरी म्हणा. ओके, हा झाला पहिला सोपा व्यायाम प्रकार. आता दुसरा प्रकार काय करायचा आहे आपल्याला, खूप सोपा आहे. याच्यासाठी तुम्हाला एक ओढणी लागणार आहे आणि एक छोटी टॉवेलची घडी लागणार आहे. या ओढणीच्या माध्यमातून आपल्याला काय करायचंय, तुम्ही नीट लक्ष देऊन बघा, खूप चांगले हे स्ट्रेचिंगचे एक्सरसाइजेस आहेत. ही टॉवेलची गुंडाळी करून तुमच्या इथं या घोट्याच्या खाली ठेवायची आहे. घोटा जो आहे ना आपला, त्याच्या खाली ठेवायचे आहे. अशा पद्धतीनं कम्फर्ट असं बसायचं आहे, पाठ सरळ ठेवायची आहे आणि ही ओढणी जी आहे त्या ओढणी तुमच्या पंजाच्या तिथं अशी अडकवायची आहे आणि याला अशा पद्धतीनं धरून तुम्हाला तुमचा जो पंजा आहे तो काय करायचा, तुम्हाला अशा पद्धतीनं खेचायचा आहे तुमच्याकडे. हे बघा, असं खेचलं की तुमच्या स्नायूला खालच्या पाठीमागच्या पायाच्या आणि मांडीच्या गुडघ्याच्या पाठीमागच्या स्नायूंना एक ताण मिळतो, स्ट्रेच मिळतो, टेंडॉन्सला स्ट्रेच मिळतो. तिथले जे असणारे आजूबाजूचे जे घटक आहेत, स्नायू आहेत, त्यांना देखील खूप चांगला स्ट्रेच होत मिळतो. आणि त्याच्यानंतर मग पुन्हा तुम्हाला अशा अवस्थेमध्ये धरून ठेवा थोडा वेळ, एक 5 सेकंद 10 सेकंद, आणि त्याच्यानंतर परत पूर्वस्थितीमध्ये या किंवा थोडंसं पलीकडे ताणायचा प्रयत्न करा. ओढणीला पायाने पलीकडे बाहेर खेचायचा प्रयत्न करा आणि त्याच्यानंतर मग थोड्या वेळाने परत तुम्हाला हळूहळू हळूहळू अशा पद्धतीनं हे जेवढं शक्य होईल तेवढं हाताने काय करायचंय, दोन्ही तुमचा लगाम जो आहे तो धरून ठेवायचा आहे आणि ताणून धरायचा आहे, शक्य होईल तेवढं. हे करत असताना तुमचे गुडघे जमिनीला टेकलेले असले पाहिजेत, लक्षात ठेवा. आदर ठेवू नका, नाहीतर त्याचा काही सुद्धा फायदा होणार नाही, लक्षात ठेवा. हे बघा अशा पद्धतीने, परत अशा पद्धतीने हे 5 वेळा तुम्हाला हे मोजून याची आवर्तन करायचे आहेत एका पायाला. आता विरुद्ध पायाचं करून दाखवतो, तशाच पद्धतीने आहे. हा पाय बाजूला ठेवा इथं, हा पाय अशा पद्धतीनं त्या टॉवेलच्या गुंडाळीच्या वर ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला खूप चांगला सपोर्ट मिळेल, कम्फर्ट मिळेल आणि चांगला स्ट्रेच मिळण्यासाठी फायदा होईल. परत काय करायचं आपल्याला, हा जो पंजा आहे तो ओढणीनं तुमच्याकडे ओढायचा आहे, खेचायचा आहे, धरून ठेवायचं थोड्या वेळापुरतं, रामकृष्ण हरी म्हणायचंय, सोडायचं नाहीये. आणि मग परत तुम्हाला पाय पलीकडच्या बाजूला, बाहेरच्या बाजूला खेचायचा आहे ओढणीसहित. थोड्या वेळ अशा अवस्थेमध्ये राहा, परत त्याला खेचा, धरून ठेवा आणि मग परत तुम्ही पूर्वस्थितीमध्ये या. अशी 5 आवर्तनं या दोन्ही पायाची 5-5 अशा पद्धतीने करायची आहेत. हा झाला दुसरा प्रकार. आता तिसरा सोपा प्रकार काय करायचा आहे, अशाच पद्धतीनं झोपूनच करायचा आहे. निवांत आहे, काही सुद्धा गडबड नाही, गोंधळ नाही, आरामशीर आहे, अवघड अजिबात काहीच नाही, फक्त करायचं. आणि हे शास्त्रोक्त व्यायाम आहेत, लक्षात ठेवा. काय करायचंय, एक पाय हळूहळू हळूहळू तुम्हाला गुडघ्यातून दुमडायचा आहे. दुमडल्याच्या नंतर तुमचे जे हात आहेत दोन्ही अशा पद्धतीनं लॉक करायचे आणि ते मांड्याच्या तिथं अशा पद्धतीनं धरून ठेवायचे. धरले, अंग ढिलं सोडा, पाठ ढिली सोडा, खांदे ढिलं सोडा. आणि आता काय करायचंय, हळूहळू हळूहळू आपला जो पाय आहे तो पूर्णपणे जेवढा शक्य होईल तेवढा वर करायचा प्रयत्न करा आणि पायाचे जे चवडे आहेत ते आपल्या शरीराकडे आत खेचायचा प्रयत्न करा. खूप चांगला स्ट्रेच तुम्हाला अनुभवायला मिळेल, बघा, लक्षात ठेवा.
अशा पोझिशनमध्ये धरून ठेवा थोडा वेळ. तुमचा पाय जास्त उचलत नसेल तर एवढाच उचला, नो प्रॉब्लेम, काही सुद्धा अडचण नाही. फक्त तुमच्या पायालाच पिंडीला जरासा काय पसला पाहिजे, अनुभवता आला पाहिजे. स्ट्रेच म्हणजे ताण अनुभवता आला. ताण आला की मग पाय वर उचलायचा तुम्ही बंद करा. अशा पद्धतीने मग परत ताण आला की मग पाय चौडा आत खेचायचा प्रयत्न करा. थोड्या वेळ ह्या अवस्थेमध्ये धरून ठेवा. त्याच्यानंतर पूर्वस्थितीमध्ये पाय पंजा चौडा सरळ करा आणि हळूहळू हळूहळू पूर्वस्थितीमध्ये या, पाय जमिनीला टेकवा. आणि त्याच्यानंतर परत 5 वेळा हे आवर्तन तुम्हाला अशा पद्धतीने करायचं आहे पाय. त्याच्यानंतर विरुद्ध पायाने हा तिसरा प्रकार बघा. अशा पद्धतीनं मांडीच्या तिथं हात धरा, पाय हळूहळू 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 उचला जेवढा शक्य होईल तेवढा, शक्य होईल तेवढा, आणि त्याच्यानंतर पंजा आतमध्ये खेचा. खूप चांगला स्ट्रेच याच्यामुळे मिळतो आणि आपला हा त्रास पिंढऱ्याचा खूप चांगला कमी होऊन त्या पिंढऱ्यामध्ये पहिल्यासारखी नैसर्गिक मजबूती, तंदुरुस्ती येते आणि आजार कमी होण्यासाठी मदत होते. आणि आता शेवटचे जे 4 प्रकार आहेत ते आपल्याला उभं राहून करायचे, ते सुद्धा अजिबात अवघड नाहीत, सहज सोपे आहेत. त्याच्यामधला पहिला म्हणजे एकूण व्यायामातला चौथा प्रकार कुठला आहे, अशा पद्धतीने तुम्हाला उभं राहायचे. तुम्ही इकडून बघू शकता अशा पद्धतीनं. हे काय करायचं तुम्हाला, तुमच्या भिंतीमध्ये आणि पायामध्ये साधारण एक वीतभर अंतर घ्यायचंय. अशा पद्धतीनं अंतर तुम्ही मोजून नाही घेतलं तरी चालेल, एक अंदाजे तुम्ही अंतर घ्या. त्याच्यानंतर तुमचा हा जो पाय आहे तो थोडासा पाठीमागे घ्या. पाठीमागे घेतल्याच्या नंतर तुमचा जो गुडघा आहे तो तुम्हाला या भिंतीला चिटकवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि सोबतच तुमचे हात आणि छातीचा भाग देखील भिंतीला टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ते करत असताना ही जी टाच आहे ती वर उचलणार नाही, याची आवर्जून काळजी घ्यायची. तुम्ही बघा अशा पद्धतीनं, हे अशा पद्धतीनं तुम्हाला, हे अशा पद्धतीनं आणि हे अशा पद्धतीनं दोन्ही पायाला तुम्हाला खूप चांगला स्ट्रेच मिळणार आहे. ही पोज तुम्ही ह्या अवस्थेमध्ये एक 5 सेकंद 10 सेकंद थांबा, मान सरळ ठेवा, रामकृष्ण हरी म्हणा. परत हळूहळू पूर्वस्थितीमध्ये या. याची 5 आवर्तनं तुम्ही करा. त्याच्यानंतर विरुद्ध पाय बघा, तुम्ही नीट लक्ष देऊन एक पाय पुढे घेतला, एक पाय मागं आहे आणि भिंतीपासून थोडंसं अंतर ठेवलंय आणि हळूहळू हळूहळू मी माझा गुडघा भिंतीला चिटकवण्याचा प्रयत्न करतोय आणि छाती देखील पुढे चिटकवण्याचा प्रयत्न करतोय, पाठ मान सरळ ठेवण्याचा प्रयत्न करतोय. ह्या अशा पद्धतीने पाय पाठीमागच्या टाचेची उचलली नाही पाहिजे. चांगला स्ट्रेच मिळतोय, खूप छान. रामकृष्ण हरी म्हणायचंय. ह्याची देखील तुम्ही 4-5 आवर्तन करा, सहन होतील अशा पद्धतीने. तर हा झाला चौथा प्रकार. त्यानंतर पाचवा प्रकार काय आहे, अशाच पद्धतीने उभं राहून करायचं आहे. पायामध्ये आणि भिंतीमध्ये थोडंसं अंतर, एक पाय उचला आणि त्याची जी बोट आहे ती भिंतीला अशा पद्धतीने तुम्ही टेकवण्याचा प्रयत्न करा. आणि त्याच्यानंतर पूर्णपणे तुम्हाला काय करायचंय, तुमचं पोट आणि तुमचं जे छाती आहे ते भिंतीला टेकवण्याचा प्रयत्न करा अशा पद्धतीनं. हे थोडंसं अंतर अजून ठेवा, हे अशा पद्धतीनं.
इथं एक चांगला स्ट्रेच मिळेल, इथं चांगला स्ट्रेच मिळेल आणि तुमच्या पिंढरीला देखील खूप चांगला स्ट्रेच मिळेल. हे अशा पद्धतीनं परत हळूहळू हळूहळू पूर्वस्थितीमध्ये या. याची तुम्ही 5 आवर्तनं करा. त्याच्यानंतर विरुद्ध पाय अशा पद्धतीने तुम्ही भिंतीला लावा आणि त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, थोडंसं अंतर दोन्ही पायामध्ये घेऊन हा जो गुडघा आहे पायाचा तो आणि आपली छाती पूर्णपणे टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच्यामुळे खूप चांगला स्ट्रेच आपल्याला मिळणार आहे. ह्याची देखील तुम्ही 5 आवर्तनं करा, नक्कीच याचा चांगला फायदा होईल. हे जे स्नायू आहेत, तिथल्या ज्या नसा आहेत, टेंडॉन्स आहेत, मिचकीच्या मागे किंवा गुडघ्याच्या आजूबाजूच्या, त्या मजबूत होण्यासाठी आणि सशक्त होण्यासाठी नैसर्गिक मदत होते. स्ट्रेच चांगला मिळाल्यामुळे शास्त्रोक्त फायदा ह्या सगळ्या त्रासामध्ये होतो. त्यानंतर 6वा आणि 7वा प्रकार करत असताना खुर्चीच्या मदतीने करायचा आहे. या अशा पद्धतीने खुर्ची घ्यायची आहे आणि खुर्ची काय करायची आपल्याला, तुम्हाला अशा पद्धतीने खुर्चीला धरायचं आहे आणि समांतर उभं राहून हळूहळू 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 तुमच्या टाचा काय करायच्यात, वर करायच्यात. या अशा पद्धतीनं जेवढं शक्य होईल तेवढ्या वेळ ह्या पोझिशनमध्ये तुम्ही थांबा. काफ रेज एक्सरसाइज म्हणतो, शुगर कमी करण्यासाठी देखील खूप चांगला फायदा होतो असा अभ्यास आहे, शास्त्र सांगतं. हळूहळू पूर्वस्थितीमध्ये या. 10 वेळा तुम्ही ही काफ राईज एक्सरसाइज खूप चांगल्या प्रकारे करू शकता. अजिबात काही सुद्धा तुम्हाला याचा लोड येणार नाही आणि चांगला फायदा या सगळ्या त्रासामध्ये होईल. 10 आवर्तन ह्याची तुम्ही करा. आणि सगळ्यात शेवटचा 7वा जो प्रकार आहे तो देखील खुर्चीच्या मदतीनेच आपल्याला करायचा आहे. काय करायचं आहे, अशा पद्धतीने सपोर्ट घेऊन उभा राहा आणि हळूहळू हळूहळू तुमचा जो एक पाय आहे तो हळू उचलून धरा. उचलल्याच्या नंतर हळूहळू काय करा, एक हात तुम्ही काढून घ्या खुर्चीचा, दुसरा पण हात काढून घ्या आणि शक्य तशा तेवढ्या पोझिशनमध्ये, ह्या पोझिशनमध्ये शक्य तेवढ्या वेळ उभं राहण्याचा प्रयत्न करा. याच्यामुळे तुमच्या शरीराचा समतोल चांगला राखला जाईल, पायाचा देखील स्नायूचा चांगला कोऑर्डिनेशन होण्यासाठी मदत होईल आणि हळूहळू तुम्ही पूर्वस्थितीमध्ये या. 5 वेळा तुम्ही ह्या पायाने करा, 5 वेळा तुम्ही विरुद्ध पायाने करा. काय करायचंय, पाय उचलायचा आहे, धरून ठेवायचा अशा पद्धतीनं आणि सगळ्यात सुरुवातीला एक हात काढायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही पूर्ण हात काढायच्या ऐवजी एका बोटानं तुम्ही धरून ठेवा अशा पद्धतीनं. बॅलन्स चांगला झाला की हळूहळू तुम्ही बोट काढायचा प्रयत्न करा. आणि जर समजा हे करत असताना पडल्यासारखं किंवा तोल झाल्यासारखं वाटलं की लगेचच तुम्ही खुर्चीला पकडायचं आहे, पडायचं अजिबात नाही, नाहीतर व्यायाम करायला गेल्याने फ्रॅक्चर झाला असं होऊ नये. तर हा पाहूया पाय आणि पिंढऱ्या दुखणं कायमस्वरूपी दुरुस्त होण्यासाठीचे 7 सोपे घरगुती शास्त्रोक्त उपाय. सगळ्यात पहिला महत्वाचा उपाय आहे, दररोज रात्री झोपताना तुम्ही एका गरम पाण्याच्या पिशवीनं, रबरी पिशवी जी असते, त्यांनी तुमच्या पिंढऱ्यांना काय करायचं आहे, हळूवार शेक द्यायचा आहे. तुम्हाला सहन होईल अशा पद्धतीचा शेक तिथं बसला पाहिजे, जास्त पोळलं पण नाही पाहिजे, जास्त थंड पण नाही झालं पाहिजे. याच्यामुळे नेमकं काय होणार आहे, जेव्हा तुम्ही इथं गरम बॅग लावाल पाण्याची, तेव्हा तिथल्या ज्या केशवाहिन्या आहेत, रक्तवाहिन्या आहेत छोट्या छोट्या, त्या प्रसरण पावतील आणि त्यांच्याकडून तिथं रक्तपुरवठा चांगला केला जाईल. त्या स्नायूला रक्तपुरवठा वाढला की ऑक्सिजन मिळेल, पोषण मिळेल आणि सगळ्यात महत्वाचं तिथं जमा झालेले विषारी घटक जे आहेत दिवसभराच्या कामामुळे किंवा दिवसभर गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेनं वर यावं लागतं आणि त्याच्यामुळे तिथं साचून राहण्याची शक्यता जास्त असते. जेव्हा रक्तप्रवाह हा गरम पाण्याच्या शेकाने वाढतो, सुधारतो, तेव्हा हे सगळे विषारी घटक पूर्णपणे रक्तातून बाहेर लघवीच्या माध्यमातून, लिव्हरच्या माध्यमातून किंवा श्वासाच्या घामाच्या माध्यमातून बाहेर काढून टाकण्यासाठी मदत होते आणि तुमच्या पिंढऱ्या तंदुरुस्त होतात. दुसरा सोपा महत्वाचा उपाय आहे ते म्हणजे इप्सम साल्ट. इप्सम साल्ट कुठल्याही मेडिकलमध्ये मिळतं, तुम्ही जाऊन विचारा फक्त इप्सम साल्ट आहे का, पाण्यामध्ये टाकायचं आणि शेक घ्यायचं, ते घेऊन या. आणि एक अर्धा बकेट पाण्याच्या मध्ये, गरम पाण्यामध्ये, गरम पाणी कसं जे तुमच्या पायाला सहज सहन होतं तसं, जास्त पोळू नये, जास्त थंड पण नसावं, चांगला बऱ्यापैकी शेक बसावा अशा पद्धतीचं ते गरम असावं. त्याच्यामध्ये अर्धा ते एक कप ते इप्सम साल्ट टाका आणि त्याच्यामध्ये तुम्ही एक 10 मिनिट 15 मिनिट शेक घ्या. सकाळी घेऊ शकता किंवा संध्याकाळी घेऊ शकता, दोन्ही वेळेला घेतलं तरी अजून तुम्हाला चांगला फरक पडू शकतो. तिसरा सोपा उपाय आहे ते म्हणजे दररोज किमान 2 तरी केळ्या तुम्ही खाल्ले पाहिजेत. पिकलेली केळी तुम्ही आवर्जून खा, कारण केळीमध्ये मुबलक प्रमाणामध्ये पोटॅशियम असतं आणि त्याचं कारण असं आहे की आपल्या स्नायूसाठी पोटॅशियम अत्यंत गरजेचं असतं, मॅग्नेशियम अत्यंत गरजेचं असतं. ही जी खनिज आहेत ती स्नायूला मजबूत बनवतात, त्यांची कामं व्यवस्थित पार पाडण्यासाठी मदत करतात. त्यामुळे केळीच्या माध्यमातून आपल्याला मॅग्नेशियम, पोटॅशियम, इतर काही खनिज आहेत जे आयर्न आहे किंवा विटॅमिन्स आहेत ते आपल्याला मदत करतात. जे फायबर आहे ते देखील पोट साफ होण्यासाठी मदत होते या केळीच्यामुळे आणि एकूण आपलं आरोग्य पायाचं पिंढऱ्याचं तंदुरुस्त राहण्यासाठी मदत होते. चौथा सोपा उपाय आहे तो म्हणजे आठवड्यातून किमान 3 वेळा तरी तुम्ही नारळ पाणी पिलं पाहिजे, कारण नारळ पाण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये इलेक्ट्रोलाइट्स असतात जे नैसर्गिकरित्या आपल्या शरीरामध्ये जातात आणि त्या माध्यमातून ती शोषली जाऊन स्नायूकडे त्यांचा पुरवठा जास्तीचा होतो आणि आपले स्नायू लवकर थकत नाहीत, दुखत नाहीत, गोळे त्याच्यामध्ये येणार नाहीत. पाचवा सोपा उपाय आहे जो फुकट आहे म्हणून आपल्याला त्याची किंमत बऱ्याचदा कळत नाही, ते म्हणजे दिवसभर मुबलक प्रमाणामध्ये पाणी मिळणं. मगाशी सांगितलं, पाणी जेव्हा शरीराला कमी पडतं, स्नायूला कमी पडतं, तेव्हा ते थकून जातात आणि दुखायला लागतात, गोळे त्याच्यामध्ये यायला लागतात. त्यामुळे आपलं शरीर डिहायड्रेशन मध्ये जाऊ नये, त्याचं व्यवस्थित सिंचन व्हावं, इरिगेशन व्हावं, यासाठी दिवसभरामध्ये मुबलक पाणी प्या. साधारण 3-3.5 लिटर तरी तुम्ही पाणी पिलं पाहिजे. तुमच्या हवामान कसं आहे, उष्णता कशी आहे, तुमचं शारीरिक कष्ट किती आहे याच्यावर तुम्ही ठरवा. लघवीचा रंग दरवेळी बघा, जरा जरी पिवळा वाटला तर समजून जा की तुमच्या शरीराला पाणी कमी पडायला आहे, पाणी ऑटोमॅटिकली वाढवा. हे पाणी वाढवत असताना मात्र रात्रीच्या 8-9च्या नंतर पाणी कमी प्या, जेणेकरून तुम्हाला रात्री झोपेतून लघवीला उठण्याची वेळ येणार नाही. सहावा महत्वाचा उपाय आहे ते म्हणजे तुमच्या पायामध्ये चप्पल किंवा बूट वापरत असताना ती कम्फर्ट असेल, जास्त ढिली किंवा फिट नाही याची आवर्जून काळजी घ्या. हलक्या वजनाची चप्पल वापरा, उंच टाचेची चप्पल अजिबात वापरू नका. कधीही फॅशन करायच्या नादात स्वतःच्या शरीराला, पायाला नुकसान करून घेऊ नका, कारण लक्षात ठेवा, ज्या फॅशन मारण्यासाठी तुम्ही बाहेर जाता ते तुमच्या पायामुळे जाता आणि जर तुमचे पाय त्या फॅशन मारणाऱ्या सँडलनं खराब होत असतील तर तुम्हाला नंतर बाहेर जाणं देखील मुश्किल होईल. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवलीच पाहिजे. त्यामुळे मी सांगेन की चांगल्या कंपनीचे स्पोर्ट्स शूज तुम्ही वापरा. म्हातारी बाय माणसं म्हणतील आम्ही स्पोर्ट्स शूज कसं वापरा, आम्हाला लाज वाटते, असं अजिबात लाजू बिजू नका. आपल्या शरीरासाठी ते महत्वाचं आहे. चांगल्या हलक्या वजनाचे असतात, कम्फर्ट असतात आणि त्याच्यामध्ये एक चांगली ग्रीप असते या स्पोर्ट्स शूज मध्ये चांगल्या क्वालिटीच्या.
त्यामुळे तुम्हाला ह्या पायदुखीच्या, पिंढऱ्यादुखीच्या किंवा टाचदुखीच्या आजारामध्ये 100% मदत होते. आणि सातवा सोपा उपाय आहे ते म्हणजे जर तुमच्या घरी तिळाचं तेल असेल तर त्या तिळाच्या तेलाने दररोज रात्री झोपताना अशा पद्धतीनं खालून वरच्या दिशेनं तुमच्या पिंढऱ्यांना काय करा, तुम्ही मसाज करा, दाबून मसाज करा, जेणेकरून तुमच्या इथं साचलेली जी घाण आहे, इथला जो रक्तप्रवाह आहे खूप चांगल्या प्रकारे सुरळीत होईल. मसाज चांगली झाल्यामुळे तिळामधलं कॅल्शियम तिथं मुरल्यामुळं किंवा शिवाय त्वचेचा तिथला रक्ताभिसरण सुधारल्यामुळं तिथे एक उत्साहाचं वातावरण निर्माण होईल, थकवा निघून जाऊन तिथं तरतरी यायला लागेल. तुम्हाला शांत झोप लागण्यासाठी सुद्धा याच्यामुळे मदत होईल आणि एकूणच तुम्हाला ह्या पायाचा सगळा त्रास कमी होण्यासाठी चांगली मदत होईल. जर अंगामध्ये खूप जास्त वात असेल, तुमच्या थंडीमध्ये ह्या वेदना जास्त वाढत असेल, पावसाळ्यामध्ये जास्त वेदना वाढत असतील तर अशा वेळी तुम्ही मोहरीचं तेल देखील वापरू शकता ह्या मसाजसाठी. तर नक्कीच मित्रो हो, हे 7 सोपे व्यायाम प्रकार आणि हे 7 सोपे घरगुती उपाय करून तुमच्या पायाच्या पिंडीच्या कुठल्याही त्रासाला 100% नैसर्गिकरित्या दुरुस्त करण्यासाठी मदत करतील याची परत एकदा मी खात्री देतो. आजपासून हे उपाय करायला कोण कोण सुरुवात करणार आहे मला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार, ते गाणं कुठलं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्वाची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही आवर्जून लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून व्हिडिओ बनवल्याचं आम्हाला समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील पाय पिंढऱ्यादुखीचा त्रास कमी होण्यासाठी शास्त्रोक्त नैसर्गिक मदत होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच तुमच्या मनामध्ये आरोग्याच्या बाबतीमध्ये काही प्रश्न किंवा शंका समस्या असतील आणि माझ्याकडून तुम्हाला वैयक्तिक सल्ला मार्गदर्शन उपचार हवे असतील तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला हाय किंवा नमस्कार असा मेसेज पाठवा. यासोबतच आपल्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आपलं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तूर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.